Morning my dear student. चला आज आपण नवीन धडा बघूया. खेळ करू शिकू या विषयातील गरजाधिष्ठित उपक्रमामधील पान नंबर एकतीस वरील एक संस्कृती आणि कार्यजगताची ओळख वर्ग सुशोभन. बघा, इथे एक चित्र दिलेलं आहे आणि या चित्राचं तुम्हाला निरीक्षण करायचं आहे. म्हणजे या चित्रामध्ये काय चालू आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. येईल निरीक्षण करून सांगता? ठीक आहे, मी आता एकेकाला विचारणार आणि बरोबर माहिती सांगायची. व्यवस्थित निरीक्षण करायचं. सांग सायली, काय दिसतंय चित्रामध्ये?
फळा पुसू लागले.
फळा पुसत आहे. छान. समृ-, समृद्धी, तुला काय दिसतंय चित्रामध्ये?
एक मुलगा बाहेरची स्वच्छता करत आहे.
हा, छान. एक मुलगा बाहेरची साफसफाई किंवा स्वच्छता करत आहे. बरोबर. प्रणिती सांग, तुला काय दिसत आहे त्यामध्ये?
फोटो लावणे.
फोटो लावत आहे. छान. वेदिका, काय दिसते सांग?
फूल लावले, फुल आणून राहिले.
फूल आणत आहे. हं. सांग विनायक, चित्रात, चित्रात काय दिसतंय?
फूल लावत फूल लावत आहे.
फूल लावत आहे. अमर, काय दिसतंय तुला सांग तू?
डिझाईन लावून राहिले.
अं, सार्थक, तुला काय दिसतंय चित्रात?
बेन जाऊने.
बेंच लावत आहे. बरं, ठीक आहे. बघा, प्रत्येकाने ज्याला जसं दिसेल तसं त्यांनी सांगितलेलं आहे. आता बघा, मी सांगते काय काय आहे. बघा, आता हे चित्र आहे एका वर्गखोलीचं, आहे की नाही? मग यामध्ये एक मुलगा फळा स्वच्छ करत आहे, दिसतो की नाही फळा स्वच्छ करताना? हां. त्यानंतर, अ, दरवाजातून एक मुलगी आत येत आहे. तिने फरशी वगैरे काही स्वच्छता केली असेल आणि ती बाहेरून परत बाहेरचा परिसर स्वच्छ करून आत येत आहे. अ, काही मुलं, अं, हे क-, फोटो लावत आहे, है की नाही? अ, मुलं काही फुलांचं सुशोभन करत आहेत. एक मुलगी बेंच पुसत आहे, हो की नाही? प्रत्येकजण काही ना काही काम करत आहे आणि प्रत्येकाने काम वाटून घेतलेलं आहे आणि वर्गाची स्वच्छता आणि वर्गाची सजावट करत आहे. काही मुलं बाहेर, बाहेरची स्वच्छता करताना दिसत आहे. बघा, दरवाजाच्या बाहेर आहे एक मुलगा, आहे की नाही? बाहेरचा परिसर कोणी स्वच्छ करत आहे, कोणी आतला परिसर स्वच्छ करत आहे. अशा पद्धतीने प्रत्येकजण एक एक काम करत आहे. त्याच पद्धतीने आपण आपल्या वर्गाची सुद्धा स्वच्छता आणि सजावट करायची आहे. करणार ना तुम्ही अशी सजावट? ओके.